नमस्कार शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण seaweed नेमकं काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच वेळा आपण पिकाचा विचार केला तर बऱ्याचदा पिकामध्ये सीवीडचा वापर हा आपण वेगवेगळ्या पिकांमध्ये करत असतो. पिकामध्ये सीवीडचा वापर हा कशासाठी करायचा असतो, seaweed फवारल्यानंतर पिकामध्ये नेमका फायदा काय होतो, ही गोष्ट आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घ्यायची आहे. त्याचबरोबर सीवीडमध्ये नेमके असे कोणते घटक असतात की ज्यामुळे पिकांना त्याचा फायदा होतो, ही गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. शिवाय जे काही seaweed हे बनवलं जात असतं की या सीवीडचे प्रकार किती असतात, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, सीवीडला समजून घेताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सीवीडचे तीन प्रकार पडतात. एक तांबड्या रंगाचे seaweed, दुसरे एक तपकिरी रंगाचे seaweed आणि तिसरं हिरव्या रंगाचे seaweed. तांबड्या रंगाचं जे seaweed आहे ते रेड अल्गी, ब्राऊन अल्गी आणि ग्रीन अल्गी या तीन प्रकारामध्ये सीवीडचे प्रकार आज सध्या तुम्हाला मार्केटमध्ये दिसतात. शेतकरी बांधवांनो, seaweed हे seaweed नावातच त्याच्यात अर्थ आहे, सी म्हणजे समुद्र आणि वीड म्हणजे गवत. समुद्र किनारी किंवा बऱ्याच समुद्रामध्ये ज्या ठिकाणी सूर्याचे किरण पाण्यामधून आतमध्ये जातात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या वनस्पती वाढत असतात. पण समुद्रातला असा काही भाग असतो ज्या ठिकाणी सूर्याची किरण तळापर्यंत पोहोचत नाही, तरीही त्या परिस्थितीमध्ये तिथे काही वनस्पती या उगवून येतात आणि प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे अन्न बनवत असतात. मग बऱ्याच वेळा शास्त्रज्ञांनी या वनस्पतींचा शोध घेऊन या वनस्पती समुद्राच्या ह्या खोल पाण्यामध्ये जिवंत कशा असतात हे शोधन केलं, याचं संशोधन केलं आणि त्यातून सीवीडची निर्मिती झालेली आहे. आता सीवीडचा जर आपण विचार केला तर सीवीडची बऱ्याच ठिकाणी आता त्या वनस्पतींचे बीज लागवड करून सुद्धा seaweed हे बनवलं जात असतं. काही सागर किनाऱ्यावरती सीवीडची डायरेक्ट समुद्रामध्ये याची शेती केली जाते आणि त्यातून सीवीडची निर्मिती केली जात असते. बऱ्याच वेळा या सीवीडमध्ये वेगवेगळ्या वाढीचे हार्मोन्स असतील किंवा अन्नद्रव्य आपल्याला या सीवीडमध्ये आढळून येत असतात आणि ह्या समुद्रामध्ये वाढलेल्या वनस्पतींची व्यवस्थित हार्वेस्टिंग करून त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रोसेस करून आपल्याला seaweed हे आपल्यापर्यंत मिळत असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीवीडचा उपयोग आपण कशासाठी करत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे seaweed ज्यावेळेस तुम्ही पिकामध्ये वापरत आहात, या पिकामध्ये या सीवीडमध्ये नैसर्गिक सेंद्रिय खत आहेत, हे एक ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहेत. या सीवीडमध्ये तुम्हाला फॉस्फरस, पोटॅशियम, झिंक, फेरस आणि मॅग्नेशियम यासारख्या अन्नद्रव्यांची उपलब्धता दिसेल. ज्या वेळेस हे seaweed एखाद्या पिकावरती फवारलं जात असतं किंवा त्याची फवारणी केली जात असते किंवा जमिनीतून दिलं जात असतं, अशा वेळेस पिकामध्ये असणारे जे हार्मोन्स आहेत, ज्यामध्ये ऑक्सिन असेल, सायटोकायनिन असेल किंवा जिब्रेलिन्स असेल यांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होते आणि त्यामुळे त्या फवारणीला त्या पिकाला एक तजेलदारपणा दिसतो. त्या पिकामध्ये चांगल्या पद्धतीचे फुलधारणा असेल, फळधारणा असेल चांगली झालेली दिसून येते. शिवाय ज्या पिकाची जी पानं असतात ही हिरवीगार आणि निरोगी राहण्यामध्ये त्यामुळे चांगल्या पद्धतीचा फायदा होत असतो. ज्यावेळेस जमिनीमधून सीवीडचा वापर केला जातो त्यावेळेस जमिनीतले जे काही जीवजंतू आहेत किंवा जमिनीतली जी काही जीवसृष्टी आहे ही जीवसृष्टी वाढवण्यासाठी सुद्धा seaweed चांगल्या पद्धतीचं काम करत असतं. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे काही पाणी दिलं जात असतं त्या पाण्याद्वारे पिकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्ये घेत असतात किंवा पाणी घेत असतात. अशा परिस्थितीमध्ये जर सीवीडचा वापर जमिनीमध्ये झाला तर या मातीची पाणी धारण क्षमता जी असते की वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जी आहे ही वाढवण्याचं काम सुद्धा seaweed करत असतं. त्याचबरोबर सीवीडचा वापर ज्यावेळेस आपल्या शेतीमध्ये करतोय किंवा पिकामध्ये करतो की जे हवामानाचे वेगवेगळे बदल होत आहेत, आता अचानक जास्त उष्णता वाढते किंवा अचानक पावसाळी वातावरण तयार होतं, यामुळे पिकावरती जे पडणारे वेगवेगळे जैविक आणि अजैविक ताण आहेत या ताणांना सहनशीलता देण्याचं काम सुद्धा seaweed बऱ्यापैकी आपल्याला करताना दिसतं. त्याचबरोबर ज्यावेळेस वारंवार पिकांवरती सीवीडचा वापर केला जातो त्यावेळेस पिकामधून ह्या पिकामध्ये प्रतिकार क्षमता तयार करण्याचं काम सुद्धा seaweed हे करत असतं, ज्यामध्ये पिकाला वेगवेगळ्या रोगांचा असेल किंवा किडींचा प्रादुर्भाव त्या पिकावरती कमी प्रमाणामध्ये होत असतो. त्या बऱ्याच वेळा सीवीडचा वापर हा सीड ट्रीटमेंटसाठी सुद्धा केला जात असतो आणि सीड ट्रीटमेंट ज्यावेळेस करतात अशा परिस्थितीमध्ये जे बियांचं जर्मिनेशन आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं होताना आपल्याला आढळून येतं. त्याचबरोबर जमिनीतून seaweed दिलं जातं, त्याचबरोबर मुळांची वाढ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होत असते. शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीने सीवीडचा वापर हा वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करता येतो आणि त्याचे फायदे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे तुम्हाला बघायला मिळतात. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण seaweed कशा पद्धतीने वापरलं जावं किंवा वापरलं जातं किंवा seaweed बाबत काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असेल तर कॉमेंट करायला विसरू नका. या ठिकाणी मी शेती रिलेटेड व्हिडिओ देत असतो. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटूया. नमस्कार.